राज्यस्तरीय चिंतन शिबिर या ठिकाणी होत आहे आणि एक संपूर्ण महाराष्ट्रातनं आपण कोळी बंधू भगिनी आणि माझे कार्यकर्ते, अध्यक्ष सर्व इथे उपस्थित राहिलात. अनेक वर्ष झाली आपण चिंतन शिबिर आयोजित करतो, तुम्ही सर्वजण उपस्थित राहता, परंतु 2014 मध्ये आपण जे चिंतन शिबिर घेतलेलं आहे, चिंतन करण्यासाठी घेतलंय आणि गेल्या 5 वर्षात काय केलं आणि पुढचे 5 वर्ष काय करणार आहोत यांचं आज आपण चिंतन करणार आहोत. या ठिकाणी मला वाटतंय या चिंतन शिबिरासाठी उपस्थित आमचे कोळी महासंघाचे कार्याध्यक्ष प्रकाश बोबडीजी, घोडके सर सुद्धा काम करत असताना आपल्यावर मोठे प्रसंग झेलून सुद्धा या समाज कोळी महासंघाचं काम करतायत. मागच्या वेळेस ते त्यांना सस्पेंड केलं होतं, ते मुख्याध्यापक आहेत, परंतु त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी सरकारने दिली होती. मला वाटतं त्या जबाबदारीमध्ये काम करताना त्यांची चूक झाली होती, परंतु इन्क्वायरी लागल्यानंतर ते निर्दोष सुटले, त्यांना पगारासहित परत त्यांना घ्यावं लागलं सरकारला. म्हणजे केवढा प्रामाणिकपणा, केवढा प्रामाणिकपणा आहे हे आमचे चंद्रकांत दादांना विचारलं तर चंद्रकांत दादांनी काय सांगावं, ते बोलतो ते दुखणं कुठल्या जागेवर आहे, ते न सांगणारं दुखणं आहे म्हणतो, त्या जागेचं दुखणं आहे, मी काय सांगू, असं ते दुखणं आहे. हा काय म्हणतात त्याला, अवघड जागेवर दुखणं आहे, दादा करू काय, तो फक्त मुख्यमंत्री सोडू शकतो, तू माझ्याकडे येऊ नको, तू तिकडे जा. परवाच्या दिवशी ह्या जात पडताळणीचा विषय आणि जातीचा दाखल्याचा विषय, कारण आपले हे 2-3च प्रश्न महत्वाचे आहेत, हे घेऊन मी प्राईम मिनिस्टरना भेटलो. कोणाला घेऊन भेटलो तर गुजरातचे मंत्री आहेत, आपल्या समाजाचे अखिल भारतीय कोळी समाजाचे जे अध्यक्ष आहेत कुंवरजी भाई बावलिया, ज्यांना पंतप्रधानांनी ज्या कोळ्याला डायरेक्ट मंत्री केलं, डायरेक्ट मंत्री केलं आणि त्याला मंत्रीपद दिलं आणि एकट्याचा शपथविधी घेतला. गुजरातमध्ये कोळी समाजाची ताकद केवढी आहे ती बघा. त्या एकट्या माणसाला त्यांनी आमंत्रित केलं. 40 वर्ष ते काँग्रेसमध्ये होते, 2 वेळा खासदार होते, 4 वेळा ते आमदार होते, परंतु त्या काँग्रेस सरकारने त्याला मंत्री कधी बनवलं नाही. परंतु मोदी साहेबांनी त्याला आमंत्रित केलं आणि सांगितलं, बावलियाजी तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला आम्ही मंत्री बनवतो. आणि त्यांना कॅबिनेट मंत्री बनवलं आणि 6 महिन्यानंतर त्यांची आज निवडणूक झाली. 6 महिन्यानंतर, कारण मंत्री झाल्यानंतर 6 महिन्यांच्या आत कुठल्याही सभागृहाचा तो सदस्य असायला पाहिजे, विधान परिषद किंवा विधानसभा. 6 महिन्यानंतर इलेक्शन झालं, मी त्या इलेक्शनला गेलो आणि त्याने भरघोस मताने निवडून आले आणि त्यांनी सांगितलं, कुंवरजी भाई तुम अभी आ जाओ मिलने के लिए. कुंवरजी भाईने अखिल भारतीय कोळी समाजाचा तो अध्यक्ष आहे, हिंदुस्थानामध्ये देशामधनं फक्त मलाच बोलवलं त्यांनी आणि सांगितलं, दादा तू फक्त माझ्या बरोबर चल, तुझ्या काय समस्या असतील त्या घेऊन चल.
तत्पूर्वी मी आपल्या ह्यांना भेटलो होतो, राष्ट्रपतींना. राष्ट्रपतींनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं 2 वर्षापूर्वी की ह्या समाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, ह्या समाजाला ज्या अडचणी आहेत त्या अडचणीपासून दूर करायला पाहिजे, कारण ह्याला जातीचा दाखला आणि व्हॅलिडिटी मिळत नाही. हेच मी काम काल आमच्या प्राईम मिनिस्टरला सांगितलं. त्यांनी बावलियाजींना सांगितलं, बावलियाजी आप चिंता मत करो, मैं हे काम करके दिखाऊंगा और फडणवीस को बोलूंगा कि जो कोली समाज का अन्याय है वो दूर करो. हे आम्हाला त्या दिवशी त्यांनी सांगितलं. दुसऱ्या दिवशी मी, कारण त्याच्या 8 दिवस अगोदर माझी आणि चव्हाण साहेबांची जळगावला मीटिंग झाली. जळगावला हे अचानक मला आमच्या ह्याच्या मार्फत भेटले भास्कर पाटील. भास्कर पाटील म्हणाले की जात पडताळणीचा जो ऑफिसर होता, जो इन्चार्ज होता आणि त्याच्या खाली जे जात पडताळणी काम करत होते त्या साहेबाची तुमची ओळख करून देतो. माझी जळगावमध्ये त्यांनी ओळख करून दिली. त्यांनी सांगितलं की ह्या जात पडताळणीचा जो काम करण्याची जी पद्धत आहे दादा ती फार चुकीची आहे. खरं म्हणजे सगळं खरं आहे, परंतु सगळं खोटं सांगतायत. ज्या बाईकडे, ज्या ऑफिसरकडे ज्या फायली आहेत त्या जर मी मागायला गेलो तर त्या देत नाही. म्हणजे वरचे ऑफिसर इन्चार्ज तिथले त्यांना सुद्धा त्या फायली मिळत नव्हत्या. म्हणजे हा रोग किती खोलपर्यंत गेलेला आहे. म्हणजे कॅन्सरपेक्षा हा मोठा रोग आहे. कॅन्सरला तुम्हाला काहीतरी हे दिल्यानंतर बरं होतं, काय म्हणतात त्याला कॅन्सरला, ते केमोथेरपी. केमोथेरपी दिल्यानंतर कॅन्सर बरा होतो, शरद पवारचा झाला तसा, बरोबर की नाही? असा कॅन्सर बरा होतो, परंतु हे कॅन्सरपेक्षा खोल गेलेला हा कॅन्सर आहे. त्याच्यापेक्षा बरा कसा करणार, याला औषध काय करणार? कारण जात पडताळणी आणि कारण हा जो विषय चालू झालाय 25-30 वर्षापासून हा विषय चालू झालाय. जात पडताळणी आपल्याकडे नव्हतीच, कधीच हे नव्हती. आपल्याला सुरळीत दाखले मिळायचे, परंतु ही 25 वर्षापूर्वी माधुरी पाटलाच्या केसमधनं ही जात पडताळणी निर्माण झाली. माधुरी पाटलांच्या केसमधनं ही निर्माण. अहो त्यावेळेस आपण सर्वजण नव्हतो, गुंगे होते की नाही मला माहिती नाही, हा तुमचे हे साहेब होते की नाही मला माहिती नाही, मी पण नव्हतो. 25 वर्षापूर्वी जर आपण तो निर्णय घेतला असता, माधुरी पाटलाच्या केसचा निर्णय घेतला असता, त्यावेळेस जर आपण सुप्रीम कोर्टात गेलो असतो कदाचित आज वेगळं चित्र दिसले असतं. परंतु ते आपल्या नशिबात आज आहे 25 वर्षानंतर चित्र बदलायचं म्हणून ते आपल्या वाट्याला आलेलं आहे. कारण अनेक लोकांनी प्रयत्न केले, अनेक नेत्यांनी प्रयत्न केले, अनेक सरकारं गेली, पण कोणी निर्णय घेतला नाही त्याच्यावर कोणी निर्णय घेतला नाही जात पडताळणी आणि ते ह्याच्यावर. कारण सुप्रीम कोर्टाच्या क्लिअर कट त्याच्यावर सांगितलेलं आहे, क्लिअर कट त्यांनी हे डायरेक्शन दिलेले आहेत, जर तुम्हाला असा डाऊट आहे तर ही कमिटी बसवा आणि ही कमिटी बसवायची असेल तर हायकोर्टाचे रिटायर्ड जज बसवा, तिथं निपक्षपात होईल, म्हणजे तिथे पार्सलिटी होणार नाही. आणि तो जज बसल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना, कोळ्यांना नाही तर इतर जेवढ्या जाती आहेत त्यांना सगळ्यांना न्याय मिळेल. परंतु त्यावेळचं सरकार, त्यावेळचे मुख्यमंत्री शरद पवारजी होते. शरद पवारजी आणि आपले कोळी समाजाचे नेते 25 वर्षापूर्वीचे पिचडजी होते, यांनी संगनमत केलं. पिचडला मंत्रीपद पाहिजे होतं, पिचडला आपला आदिवासी नको होता, स्वतःच डेव्हलपमेंट करायचं होतं. आज तुम्ही आदिवासींची काय परिस्थिती आहे ती बघताय ना. पिचडला स्वतःच डेव्हलपमेंट पाहिजे होतं आणि ते डेव्हलपमेंट करण्यासाठी त्यांना मंत्री बनवलं, आदिवासी मंत्री बनवलं आणि पाहिजे ते परिपत्रक या कोळ्यांच्या विरुद्ध काढली. अहो परिपत्रक, ऍडव्होकेट साहेब, चव्हाण साहेब अशी परिपत्रक काढता येतात का? तुम्ही सांगा. ही परिपत्रक काढायचा झाला, GR झाला तर त्याला मंत्रिमंडळाचा, त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटचा, ह्या जात पडताळणीला सेंट्रल गव्हर्नमेंटचं NOC लागते, त्या तिथे तुम्हाला पार्लमेंटमध्ये जावं लागतं आणि ती NOC आल्यानंतर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. परंतु सत्तेपुढे शहाणपणा नाही, तुम्हाला सांगतो, सत्तेपुढे शहाणपणा नाही. एकतर्फी सरकार होतं गेल्या 20-25 वर्ष, एकतर्फी सरकार होतं. त्यांना पाहिजे ते परिपत्रक काढायचे, पाहिजे तो GR काढायचा, परंतु आपल्या समाजातल्या नेत्यांनी एकानी पण धैर्य केलं नाही, एकानी पण दाखवलं नाही की आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला पाहिजे, या केसच्या अगेन्स्ट आम्हाला चॅलेंज करायला पाहिजे. आम्ही 2 बेंचचा निर्णय लागला, आम्ही 3 बेंचकडे जायला पाहिजे. पण कोणी 25 वर्षात त्या मुद्द्यावर कोणीच गेलं नाही. परंतु आम्ही आता ते ठरवलेलं आहे. आमचे बहीणवाड जे आहेत यांना मी सांगितलं, तुम्हाला माहिती आहे तळेकर साहेबांबरोबर आपल्या मिटिंग झाल्या, सगळ्यांच्या मिटिंग झाल्या. आज आपण त्या दृष्टिकोनातनं पुढे चाललोय. परंतु मला सहन झालं नाही, मला सहन होत नाही या सगळ्या गोष्टी. जेव्हा मला चव्हाण साहेबांनी एक एक उदाहरण दिलं की आज तुम्हाला तुमचा तो पिऊन आहे ना क्लार्क जात पडताळणीतला, तो सुद्धा आपल्या विरोधात आहे, त्याला सुद्धा 10-10 वर्ष 15-15 वर्ष तिथं बसवलेला गेला आहे. आपल्या विरोधात एवढं षडयंत्र असलेलं आहे की आपला निर्णय आपल्या बाजूने आला की त्याच्या विरोधात अपील होतो आणि तो अपील सेट केला जातो. तिथे संपूर्ण यंत्रणा त्यांची कामाला लागते. आपल्या कोळी महासंघामध्ये तशी यंत्रणा नाहीये, आपल्या समाजामध्ये तशी यंत्रणा नाही. आपल्यामध्येच आपण भांडण करायला उठतो, रमेश पाटील करतोय तर दुसरी संघटना त्याच्यावर व्हॉट्सअपवर काहीतरी करत बसतं. जेव्हा ते लोक करतायत त्यांच्यावर अन्याय झाला तर संपूर्ण आदिवासी लोक एकत्र होतात, संपूर्ण आदिवासी समाज एकत्र होतोय आणि आपण काढलेल्या GR वर ते स्टे ऑर्डर घेत आहेत. तुम्ही सांगा, कर्मचाऱ्यांचा GR काढला की नाही आपण? कर्मचाऱ्यांचा GR काढला. फडणवीस साहेबांनी 2014 मध्ये त्या इलेक्शन मध्ये त्यांनी प्रॉमिस केलं होतं, दादा जर आमचं सरकार आलं तर ह्या कर्मचाऱ्यांना आम्ही संरक्षण देऊ. आणि 2005 ला 2018 5 जूनला मला वाटतंय ते, हा नाही, ते तो वेगळाच झाला तो.
नंतरच आहे.
आता कर्मचाऱ्यांना जे संरक्षण दिलं 5 जूनला 2018ला त्यांनी GR काढला, बरोबर. काही लोक नागपूर खंडपीठात गेले, त्यांनी तिथे स्टे ऑर्डर घेतला, पण तो स्टे वेकंट झालेला आहे, तो स्टे वेकंट झालेला आहे. आता ॲज it is आहे, परंतु कर्मचाऱ्यांना संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक भूमिका ही सरकारची आहे, सकारात्मक भूमिका आहे. सरकार काय एवढं वेळ नाही की ह्या लोकांना 50,000 लोकांना बाहेर काढायचं आणि आमचं सरकार पाडून घ्यायचं. आम्हाला हे आदिवासी नको, परंतु हे 50,000 जी जनता आहे ती पाहिजे आम्हाला. ही भूमिका मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि मुख्यमंत्री महोदयांनी मला एकट्याला बोलवलं, माझ्याबरोबर चेतनला घेऊन मी गेलो त्या दिवशी. मला त्यांनी बोलवलं आणि सांगितलं, दादा आपल्याला हे काम करायचं आहे, परंतु तुला सांगतो त्या पद्धतीने काम कर, परंतु तो डिस्क्लोज करू नको, सांगू नको कोणाला. आज मी तुम्हाला काही सांगत नाही, थोडंसंच सांगतोय, कारण काय माहिती आहे का, हे बघा ऐकून घ्या, समोरचे जे लोक आहेत ते सतर्क आहेत, 20 आमदार आहेत, आपला जर कुठेही लीक झालं तर ते 20 आमदार लगेच मुख्यमंत्र्याकडे धावतात, लगेच काम करतात. सुप्रीम कोर्टाची जी रचना आहे, सुप्रीम कोर्टाची व्हॅलिडिटी देण्याची पद्धत आहे, जी आपल्याला दाखले द्यायची पद्धत आहे, ही संपूर्ण पद्धत आपण रद्द करतोय, संपूर्ण पद्धत रद्द करतोय. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतोय, सुप्रीम हायकोर्टाचा जज आहे तो आपल्या सांगण्यावरून तिथं नियुक्ती झालेली आहे. त्या जजची नियुक्ती झाली, तुम्ही आमच्या वकिलाला विचारा, त्या वकिलाची आणि त्यांची दोघांची नियुक्ती झालेली आहे. परवा दिवशी CM साहेबांनी मला सांगितलं की ही नियुक्ती झालेली आहे 2 लोकांची तुमच्या, आता पुढची ही कमिटी 8 दिवसात आम्ही नेमतोय. आणि ज्या 8 कमिट्या आहेत, तुम्हाला सांगतो, ज्या 8 कमिट्या आहेत, ज्या 8 कमिट्यावर आम्हाला सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचा जज परवडणार नाही. कारण जेव्हा हायकोर्टाचा जज रिटायर होतो तेव्हा त्याचे नॉर्म्स असतात. हायकोर्टाचा जज रिटायर झाल्यानंतर त्याला भत्ते किती द्यायचे, त्याला कुठल्या पद्धतीनं स्टेटस द्यावा लागतो, सरकारला ते महाग पडतं. तर प्रोटोकॉल असतो त्याचा. रिटायर्ड जजला किती लाख पगार द्यावा लागतो, रिटायर्ड जजला प्रोटेक्शन द्यावं लागतं, गाडी द्यावी लागते, त्याचा स्टाफ द्यावा लागतो, त्याला घर द्यावं लागतं. त्यांचं म्हणणं एक रिटायर्ड जज आपला आहे, तो रिटायर्ड जज आपण ठेवणार आहोत, परंतु ज्या 8 कमिट्या आहेत त्या 8 कमिट्यांवर आपण 8 डिस्ट्रिक्ट न्यायाधीश नेमूया, म्हणजे त्यांचा तो जो खर्च आहे तो कमी होईल. आणि अशा पद्धतीने ह्या जात पडताळणीवर जर आपलं वर्चस्व आलं आणि येईल, ते आलं तर 25 वर्ष त्यांना आपण मागे टाकू, ज्यांनी आपल्यावर अन्याय केलाय त्यांना 25 वर्ष आपला क्लार्क तिथं असेल, आपला पिऊन तिथे असेल, आपला रखवालदार तिथे असेल, आपला कमिटीचा तिथे माणूस असेल, जसा चव्हाण साहेब होते त्याच पद्धतीने तिथे ती त्या पद्धतीने तिथे जात पडताळणी तिथे केली जाईल. कारण शेवटी काय, तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे कुठेतरी वाचा फुटते. शिशुपाळाचे जेव्हा 100 गुन्हे होतात तेव्हा कोणाला तरी अवतार घ्यावा लागतो, बरोबर की नाही? 25 वर्ष झाले आपण सहन करतो. किती माझ्या आई बहिणीने आत्महत्या केली असेल, किती लोकांनी त्याच्या नोकरीच्या, किती लोकांचे संसार बुडाले असतील. तुम्हाला सांगतोय, अनेक लोकांचे संसार बुडाले, जे नवीन नवीन लग्न झालं परंतु नवऱ्याचे नोकरी गेल्यामुळे बायको त्याला सोडून गेलेली आहे. असे अनेक प्रकार मी या महाराष्ट्रामध्ये पाहिले या जात पडताळणी आणि ते जातीच्या दाखल्यामुळे. कारण हा फार मोठा प्रश्न आहे आणि तो आपण हातात घेतलेला आहे. मला आता कॉन्फिडन्स आहे, तुम्हाला सांगतो, सगळ्या गोष्टी मी सांगत नाही, परंतु गुंगे आणि तुम्ही या, तुम्ही फुले आणि भर या, महाराष्ट्रात मराठवाड्यातनं तुम्ही चौघे जण फक्त माझ्या बरोबर या. इथे उर्वरित मी कोल्हापूरवरून एक घेतोय, कारण आपल्याला जास्त लोक तिथे नेता येत नाही. आपल्या जी कमिटी स्थापन करायची आहे ती फार सिक्रेट करायची आहे, फार सिक्रेट ठेवायची आहे. जर आपल्याला आपल्या समाजाचं कल्याण करायचं आहे, समाजामध्ये परिवर्तन करायचं आहे, समाजात जो झालेला अन्याय एवढ्या वर्ष तो दूर करायचा असेल तर तुम्ही आता सक्रिय व्हा. बघा, जे झालं ते विसरून जा तुम्ही, परंतु ह्या कमिटीमध्ये किती आपल्याला फायदा होणार आहे. ही कमिटी जर सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली जर विस्थापित होत असेल तर तिचा निश्चित फायदा आपल्याला होणार आहे आणि निश्चित त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. कारण हे प्रश्न आहे तुमचे कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे. कर्मचाऱ्यांचा प्रश्न जवळजवळ सुटलेलाच आहे, मी तर सांगतोय कर्मचाऱ्यांचा प्रश्न हा सुटलेलाच आहे. कर्मचाऱ्यांना संरक्षण द्यायचं ठरलेलंच आहे. नुसता तुम्ही कोळी समाजाचा कर्मचारी नाहीये, तो हलबा हलबे तिकडचे जवळपास 1 लाखाच्या वर ते कर्मचारी आहेत. आपल्याला GR जो काढला जाईल तो GR त्यांना लागला जाईल, बरोबर. आणि तेच सगळं या सगळ्या गोष्टी आज मुख्यमंत्र्याच्या डोक्यात आहेत. मुख्यमंत्र्यांनी ठरवलंय की आपण ज्या वेळेस 2014चा जो मोर्चा काढला होता आणि त्यांना ते सामोरे गेले होते 2014 मध्ये, आणि त्यावेळेस त्यांनी प्रॉमिस केलं होतं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही निश्चित तुम्हाला राजकीय प्रतिनिधी देऊ, तुमच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडू, तुमच्या व्हॅलिडिटीचा प्रश्न सोडू. हे तिन्ही प्रश्न त्यांनी आपल्याला सांगितले होते आणि तिन्ही प्रश्नांकडे ते बारकाईने लक्ष देत आहेत. आज तुम्हाला माहिती नाही, कोळी समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा बदललेला आहे. कोळी समाजाकडे बघताना ते वेगळ्या पद्धतीने बघतायत. जर मराठवाड्यात कोळी समाज एवढ्या संख्येने आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आहे, कोळीवाड्यामध्ये आणखी एवढ्या मोठ्या संख्येने आहे, हा जातीचा दाखला आणि व्हॅलिडिटी ह्याच्यावर तर निर्णय होईलच. आपल्याला 8-10 दिवसात हे कळेल. आपण तिथे त्या मिटिंगला जाणार आहोत, 5-6 लोकच मिटिंगला जाणार आहोत तिथे. तोपर्यंत तुम्ही आता तुमच्यापर्यंतच ठेवा, आम्ही मिटिंगला जातो, कोणाला सांगू नका. मी जो बोलवेन आणि कोणाला सांगू नका, कारण मुख्यमंत्र्याच्या इन्स्ट्रक्शन आहेत मला. परंतु मी काय करू, आज तुम्ही समोर सगळे बसलेले आहेत, मला काहीतरी तुम्हाला सांगायला पाहिजे, नाही तर तुम्ही काय म्हणाल, दादा तुम्ही तुमच्या मनातच ठेवताय, आम्हाला सांगत नाही. म्हणून तुम्हाला काही गोष्टी आता जेवणाची सुरुवात होणार आहे, तुम्हाला जेवण गोड लागावं म्हणून मी गोड बातमी तुम्हाला दिलेली आहे.
हे सरकार आहे, हे सरकार फक्त मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या कोळी समाजाकडे नाही बघत, तर मुंबईच्या सागरी किनाऱ्यावर सुद्धा बघतंय. आज मुंबईच्या सागरी किनाऱ्यावर जेवढे कोळी बांधव राहतात त्या सर्व कोळीवाड्यांची घरं रेग्युलाइज करण्याचं, सीमांकन करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. फक्त का केलेलं आहे तर कोळी महासंघाची ताकद म्हणून केलेलं आहे. कोळी महासंघ म्हणजे मुंबई नाही, कोळी महासंघ म्हणजे विदर्भ नाही, कोळी महासंघ म्हणजे मराठवाडा नाही. संपूर्ण सगळे कोळी मिळून आपण हे करतोय आणि त्याचं श्रेय प्रत्येक विभागाला जातंय, प्रत्येक विभागाला त्याचं श्रेय जातंय. आज या ठिकाणी बऱ्याचशा काही गोष्टी सांगायच्या आहेत, परंतु मला भूक लागलेली आहे. आपले 2-3 प्रश्न सर, तुमचे 2-3 प्रश्न आहेत, ते प्रश्न तुमचे निश्चित मार्गी लागतील. सिद्धांत जबाबदारी आहे ते आम्हाला करायचं आहे. समाजाला फसवायचं नाही, समाजाकडनं पैसे गोळा करायचं नाही. तुमच्या नोकऱ्या वाचवतो, हायकोर्टात जातो, सुप्रीम कोर्टात जातो, मंत्र्याला पैसे द्यायचे आहेत, आम्ही कधीच हे करत नाही. मी उलट सांगतो, तुम्हाला कोर्टात जायचं असेल तर आम्ही आज वकील नेमलेला आहे. कुठल्याही जिल्ह्यामध्ये काही समस्या असो, आमचे गोविंदवाड आहेत, ते वकील ह्या कोळी महासंघाचे असतील, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातला असू दे, ते आमचं हे कोळी महासंघाचं पॅनलवर आहेत. मी या ठिकाणी बरचसं काय सांगू शकतो, बोलू शकतो, कारण आपल्याला या सरकारने जवळपास घेतलेलं आहे. या सरकारला मी सांगितलंय, साहेब 2019 येतंय, तुम्ही जर हे निर्णय घेतले नाही तर मी माझ्या बांधवांना भगिनींना काय सांगू की 2014 मध्ये आम्ही असे बोललो होतो. तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, मला निर्णय दाखवा, तेव्हाच लोक आपल्या बरोबर येतील. त्यांनी मला सांगितलं आणि मला लगेच CS कडे पाठवलं, चीफ सेक्रेटरी कडे पाठवलं. चीफ सेक्रेटरी महाराष्ट्रातला कोणाला बोलवलं नाही, मला फक्त बोलवलं आणि चेतनला मी घेऊन गेलो होतो. आणि ते लेटर पण तुम्हाला मी दाखवेन, त्या कोळी महासंघाच्या लेटरवर काय लिहिलेलं आहे. आणि आम्ही सांगितलं, त्याच्यानंतर लगेच मी ह्या आपल्या ॲडव्होकेटची, ते कोण आपले तळेकर साहेबांकडे गेलो. बोला मला 2 हायकोर्टाचे रिटायर्ड जज पाहिजे. त्यांनी 2 नावं दिली. बोलते ही 2 नावं घे, हे दोघेही मित्र आहेत आपले, ह्याच्याची कन्सिडर कर. आणि त्या दोघांची नावं घेतल्याबरोबर मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या दिवशी ते ओके केलं. आज ती फाईल संपूर्ण ओके झालेली आहे. आदिवासी मंत्र्याकडे गेले, आदिवासी सेक्रेटरींची पण सही झालेली आहे. आता कोणी तिथं विरोध करू शकत नाही, आदिवासी सेक्रेटरी पण विरोध करू शकत नाही. कारण मुख्यमंत्र्यांनी एकदा घेतल्यानंतर काय होणार, जो राज्य चालवतोय त्याला 20 आमदार पाहिजे की रमेश दादा पाहिजे, 20 आमदार पाहिजे की रमेश दादा पाहिजे, हे त्याला कळलेलं आहे की रमेश दादाचे जे प्रश्न आहेत ते सोडवायलाच पाहिजे, नाहीतर मला 20 आमदार दे, बरोबर. ते 20 आमदार आणायची जबाबदारी आमची आहे. मग ते आम्ही कायदा काय करायचं, आम्ही संरक्षण काय करायचं ते आमचं आम्ही बघून घेऊ. परंतु मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलंय की दादा हे प्रश्न निश्चित तुमचे मार्गी लागतील आणि मार्गी लागण्यासाठी मी विटनेस म्हणून तुम्हाला घेतो. Phule sir, Dhade sir witness, Rambhau तुम्हाला विटनेस म्हणून घेतो. उद्या बोलायला नको की दादा ह्या सभेमध्ये तुम्ही असे बोलले होते, समाजाला असं सांगितलं होतं, अलिबागवरनं आलो होतो, कोल्हापूरवरनं आलो होतो, सोलापूरवरनं आलो होतो, परंतु हे तुमचे प्रतिनिधी घेऊनच आम्ही निर्णय घेणार आहोत, प्रतिनिधींच्या समोर आम्ही हे करणार आहोत. या ठिकाणी मला वाटतं वेळ झालेली आहे आणि भरपूर काय बोलायचं होतं, परंतु ती वेळ झाल्यामुळे मला काय आता जास्त काय बोलता येत नाही. परंतु आमच्या मच्छीमार नेत्यांनी सांगितलं 25 कोटीचा त्यांना फायदा झाला शिवळी सीलिंकचा, आज त्यांना 25 कोटी मिळणार आहेत. सांगा तुम्ही, एवढे दिवस हा प्रकल्प चालला, त्याच्या आपल्या स्वबळावर उभं करायचा आहे. तो चेंबर्स ऑफ कॉमर्स कोळी समाजाचा, कोळी महासंघाचा थोड्या दिवसात म्हणजे एका आठवड्यात आपण तो तयार करू आणि सगळ्यांना फॉर्म पाठवून द्या. तुम्ही सगळ्यांचे फॉर्म पाठवून द्या. आज इथे जेवढे जण आलेले आहेत त्यांनी आपला नंबर, टेलिफोन नंबर इथे देऊन जा आणि कोळी महासंघाच्या तर्फे इंडस्ट्रीचं जे आपण स्थापना करणार आहोत, कारण हे काय गरजेचं आहे, हे गरजेचं आहे. तुम्हाला सांगतो, अनेक लोकांनी फायदे घेतले. मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, पांडिचेरी, चेन्नई ह्या लोकांनी सगळ्यांनी फायदे घेतले. हजार हजार कोटी रुपये या लोकांनी घेतले. आज किती योजना, 120 योजना या सरकारने प्रसारित केल्या, परंतु आपला कोळी समाज पाठीमागे राहिलेला आहे. ह्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे कोळी महासंघ करणार आहे. त्याचा फायदा कोणीतरी आपल्या समाजाला मिळाला पाहिजे, हेच आम्ही आज उद्देश ठेवून हे कॉमर्स अँड इंडस्ट्रीची आपण स्थापना करत आहोत. बरचसं काय बोलायचं आहे, तुम्ही बऱ्याचशा काही गोष्टी इथे बोललात, परंतु आज मला बरं वाटलं की पाडसिंगने आपला मनातनं काहीतरी बोललेलं आहे. तर अभिनंदन करू तेवढं कमीच आहे. हा सिद्धांत साहेबांनी पण, आमच्या त्या सोलापूरच्या पण सिद्धांत कोळींनी पण चांगलं भाषण केलं. आमच्या सर्व.